वाढवण बंदर रद्द न झाल्यास लढा अधिक तीव्र करू, आकाश केणी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. वाढवण बंदर विरोधात वाढवण परिसरातील गावांचा असलेला आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी palghar येथील हुतात्मा चौक येथे वाढवण बंदर विरोधी संघटनांच्या विविध पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी लाक्षणिक उपोषण केले. या उपोषणानंतर केंद्र सरकार, राज्य सरकार व जेएनपीएच्या निषेधार्थ प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून त्याचं दहन करण्यात आलं. याबाबतचा अधिक तपशील आपण वाढवण विरोधकांकडून जाणून घेऊयात.
बघायला गेलं तर आम्ही आज 3 दिवसापासून एक लाक्षणिक उपोषण आमचं सुरू आहे सातत्याने. हे तुम्हाला बाकीच्यांकडून तर हे कळालं असेल की हे उपोषण कोणाच्या मार्फत सुरू आहे. ही युवा संघर्ष समिती तसेच वाढवण बंदर संघर्ष समितीतर्फे हे गेल्या 3 दिवसापासून आमचं लाक्षणिक उपोषण सुरू आहे. तरी पण आतापर्यंत तुम्ही बघायला गेला की मेडिकल चेकअप तो आम्हाला जर येतोच, दर संध्याकाळी आम्हाला मेडिकल चेकअप केला जातो रुटीनप्रमाणे, पण अद्यापर्यंत शासनाने आमची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही किंवा एखाद्या असं अधिकाऱ्याने आतापर्यंत इथे फेरी मारलेली नाही. म्हणजे याच्यावरनं असं सिद्ध होते की ह्या लोकांना कोणतीच म्हणजे काहीच पर्वा पडलेली नाही. हे फक्त इलेक्शन आलं की आमचं मत मिळवायला येणार आणि याच्या पुढे कुठे काय होत असेल त्यांनाच माहिती नाही. आज तुम्ही बघू शकता की एवढा सर्व जनकल्लोळ आहे. हा जनकल्लोळ तर समर्थनासाठीच नाही आहे, हा वाढवण बंदराच्या विरोधासाठीच आहे. आणि आमचा विरोध हा 3 दिवसाचा नसून हा कायम आणि शेवटपर्यंत आमचा विरोध हा वाढवण बंदराला राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की ते वाढवण बंदराच्या विरोधात अंत्ययात्रा केंद्र सरकारची, राज्य सरकारची, JNPTची इथे अंत्ययात्रेचे आम्ही आयोजन केलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये त्याची सुरू पण होणार आहे. आणि बघायला गेलं तर बघा ना, चांगल्याच प्रकारचा प्रतिसाद इथे भूमिपुत्रांच्या मार्फत मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आपण जनसुनावणी पाहिली काही महिन्यांच्या अगोदर, तर ही खरं तर ही जनसुनावणी पूर्ण झालेली नाही, कारण आमचं मत कोणत्याच प्रकारचे आमचे विचार त्यांनी ऐकून घेतलेले नव्हते. तेच मतं आमच्यावर लादली गेली हे प्रकारे. म्हणजे हा तुम्ही सांगा ना की लोकशाही कुठे जिवंत आहे? म्हणजे आपण जर भारतासारख्या एक प्रगतशील देशामध्ये राहतो, जिकडे आपली लोकशाही आपण त्याला बोलतो की आमच्याकडे लोकशाही अजूनपर्यंत जिवंत आहे, आम्ही कोणत्या अर्थाने बोलणार की आमचा देश स्वतंत्र आहे? आज तुम्ही बघायला गेलात की आम्ही पारतंत्र्यातच जगतोय ना, कारण तुमची मतं जर तुम्ही आमच्यावर लादत आहेत तर ही आमचं स्वातंत्र्य कुठे आहे? कोणत्या प्रकारे आम्ही म्हणणार स्वतःला की आम्ही स्वतंत्र आहोत असं करून? तर आम्ही शेवटपर्यंत वाढवण बंदराचा निषेध करत राहणार, कारण हा पर्यावरण दृष्टी आणि मानवता दृष्टी खूप घातकी असा प्रकल्प आहे.
palghar जिल्ह्यातील मोदी सरकारचा महत्त्वाकांक्षी असलेला वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी दिल्यानंतर स्थानिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून जरी केंद्रीय कॅबिनेटने या बंदराला अखेरची मंजुरी दिली असली तरीही आमची लढाई आम्ही कायम ठेवणार असून आम्ही न्यायालयीन आणि स्थानिक पातळीवरती लढाई तीव्र करू आणि या बंदराला जसा विरोध होता तो विरोध कायम ठेवू, असा इशारा येथील भूमिपुत्रांनी दिला आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.